प्राध्यापक Laxman Hake यांचा म्हसवडमध्ये सत्कार, म्हसवड येथे जंगी स्वागत. यावेळेला माननीय डॉक्टर प्रमोद गावडे व त्यांच्या सहकार्यांनी त्यांचा भव्य असा सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळेला बहुसंख्य ओबीसी बांधव उपस्थित होते. डॉक्टर सौ सावंत यांनी त्यांचं औक्षण केलं. यावेळेला ते बोलताना म्हणाले,
आणि आपल्या आरक्षणाच्या मागण्या यांच्याकडे होतून त्याला आव्हान मराठवाड्याच्या भूमीमध्ये तर डायरेक्ट लोक एकदम फ्रंटला आली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बिहाइंड कर्टन राहून या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला.
सर, असं तुमचा आता मंत्रिपदाचा जो विषय आहे तो सारखाच सगळीकडेच प्रश्न तो गाजतोय, तुम्हाला काय बोलायचं त्याच्यावर?
विषय असा आहे, मी मंत्रिपद वगैरे मागितलेलं नव्हतं किंवा कुठले काही. एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला MLC मिळणार आहे खरं का? मी म्हणणार MLC वगैरे काय, अर्ध्या लोकसंख्येचा वॉईस आहे, द्यायचं तर या सगळ्या लोकांना न्याय देण्यासारखं एखादं चांगलं महत्त्वाचं पद मिळावं, त्यामुळे MLC वगैरे नाही. आणि माझा हेतू हा ओबीसींच्या मनामध्ये इन्स्पायरेशन म्हणजे एक चांगली ऊर्जा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बोललेलं ते माझं वक्तव्य होतं आणि उत्स्फूर्त होतं. आम्ही मुख्यमंत्री जर बदलू शकत असेल, आम्हाला MLC वगैरे मंत्रिपद वगैरे काय, या सगळ्या लोकांना न्याय देणारी व्यवस्था किंवा मुख्यमंत्र्यांनी आमची कामं करावीत. आमचं आंदोलन कुठल्या पदासाठी आणि कुठल्या मंत्रिपदासाठी नाही, तर महाराष्ट्रातल्या 50 ते 60% ओबीसीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि भविष्यात ते ठरल. राजसत्ता अंतिम आहे हे मान्य आहे, परंतु एवढ्या अशा छोट्या गोष्टीवरती आम्ही थांबणारे नाही आहोत. तर महाराष्ट्रामध्ये समग्र ओबीसींचा लढा आणि महाराष्ट्राच्या गावगाड्यातल्या शोषित, वंचित, पीडित, मग तो ओबीसीच असेल असं नाही, तर महाराष्ट्रातल्या हरेक जातीमधल्या शोषितांचा, वंचितांचा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटेल.
सर, तुमच्याबद्दल अपेक्षा लोकांच्या आता खूप वाढलेत असं वाटतंय का?
नाही, अपेक्षा वाढू शकतात, परंतु मला असं म्हणायचं आहे की आपली ही चळवळीला कुठं बाधा येता कामा नये. कारण सत्तेमध्ये जाणाऱ्या लोक गेल्यानंतर चळवळ कुठंतरी थांबलेली पाहायला मिळते किंवा चळवळीच्या मागण्या त्या माणसांच्या हातून किंवा त्या मंत्रिपदाकडून पूर्णत्वास जाताना दिसून येत नाहीत, आजपर्यंतचा असा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही चळवळ कशी मजबूत होईल, चळवळ पुढं कशी जाईल या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
पुढचं काय लढाई आपला आता?
पुढचा लढा आहे आत्ताचं पंचायत राजमधलं आरक्षण आपल्याला परत मिळवून घ्यायचं आहे, ते कोर्टामध्ये पेंडिंग आहे. मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या पाचव्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांना आमचं पंचायत राजमधलं आरक्षण सस्टेन झालं पाहिजे आणि पंचायत राजच्या निवडणुका तुम्ही कधी घेणार आहात, तुम्ही कोर्टाला काही निवेदन देणार आहात का, फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवायला लावणार आहात का, आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत तुम्ही कधी करणार आहात, या प्रश्नासाठी आम्ही कोणीही मुख्यमंत्री होत त्या मुख्यमंत्र्याच्या दालनासमोर आम्ही जाऊन बसणार आहोत.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.